आणि भावाला तिकीट जर नाही दिलं समजा शरद साहेबांनी, तर दुसऱ्या कोणत्या दुसऱ्याला हे गोरे आमदार भेटतच नाही.
अरे भावना एक बार आमदारच करणार, हे लय दिवसात माझ्या डोक्यात आहे.
हा.
माझा अंदाज एखाद्या वेळा देशमुख साहेबाला देतील असं मला वाटतं, पण ज्याला तिकीट मिळेल त्याचं आम्ही काम करणार. म्हणजे स्वच्छ मनाचा माणूस आहे, कधी कुणाला दुखवलं नाही.
आमच्या मासाळवाडीसाठी एक भावना असं उत्तम काम चांगलं दिलंय.
नमस्कार, सध्या आपण दहिवडीमध्ये आहोत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अ, man khatav मतदारसंघामध्ये सर्वच नेत्यांची जोरदार अ, सध्या आता बैठका सुरू आहेत. आज anil Desai यांचा दहिवडी येथे कार्यकर्ता संवाद मेळावा आहे. अ, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जमा झालेले आहेत. काय त्यांच्या भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. संपूर्ण तालुक्यातून कार्यकर्ते आलेत, काय निर्धार केलाय?
निर्धार काय आता आपला एकच निर्धार, अनिल भाऊ. अनिल भाऊंनाच आमदारकीसाठी उभा राहावं त्यांनी, आम्ही त्यांना निवडून देणार.
का त्यांनी राहावं?
काय म्हणजे आपला माणूस आहे आणि त्यांचं कार्य पण आहे भरपूर, गावागावात कार्य आहे. आमच्या गावात पुळकोटी गावात तरी त्यांचं भरपूर कार्य आहे, म्हणून आम्हाला त्यांनाच निवडून द्यायचं आहे.
काय भावना आहेत तुमच्या? आज एवढे लोक आले.
कामाची जाण असणारा जाणकार असा माणूस आहे. शेवट काम बोलणार आहे ना. अनिल भाऊचं जे आहे ते काम बोलतोय, बाकीच्यांची फक्त भाषण आहे ती. अनिल भाऊ भाषण करत नाही, स्वतः काम करत आहे. काम महत्वाचं आहे, भाषणापेक्षा काम महत्वाचं आहे. तालुक्याला विकासाची गरज आहे, भाषणांची नाही, म्हणून निवडून द्यायचं.
का निवडून द्यायचं अनिल?
अनिल भाऊला म्हणजे आमच्या पुळकोटी गावात त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण गावकऱ्यांनी ठरवलंय बघ एकच वादा अनिल दादा, बस. बाकी कोणी आला ते रामराम करायचा आणि माघारी पाठवायचं, एवढाच वादा आहे आमचा. कामं झालेत म्हणून भरपूर कामं केले, सांगितले ज्या वेळेला बोलवलं त्या त्या वेळेला अनिल दादा आलेले आहेत गावात, त्यांनी कामं करून दिलेले आहेत आमची, त्यामुळे त्यांच्या पाठीशी आमचं गाव आहे.
कुठं लगेच तू कुठायच काढलं?
कशाला आलाय तुम्ही?
टीव्हीला दिसतंय सगळं.
सभेला.
सभेला आलाय
अनिल भाऊ सभेला.
अनिल भाऊच्या सभेला.
बर, आता एवढं वय झालंय, तुम्ही आलाय, अनिल भाऊवर प्रेम आहे एवढं?
मग आताच आहे मी.
बर. बर.
ऐंशी वर्ष झालं प्रेम आहे त्याला.
काय बोलताय?
पंच्याण्णव वर्षाचं वय आहे माझं.
येणाऱ्या विधानसभेत ते उभं राहणार आहेत
मग त्यांनाच मतदान आम्ही करणार.
का?
का म्हणजे
त्यांचं कार्य आहे तसं.
कार्य हे म्हणून करायचं आहे.
होय, काय काय केलं?
आता सगळं सांगाय मला टाइम आहे का?
बर बर बर.
तालुक्यासाठी भरपूर केलं मला.
तुमचं काय म्हणणं आहे?
तालुक्यासाठी त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे.
करायचं आहे.
ते बँकेचे उपाध्यक्ष आहेत, त्यामुळे प्रत्येक गावोगावी बँका देऊन त्यांनी जनतेची फार मोठी सेवा केली.
गावोगावी बँका दिलेत,
बँका दिलेत, कार्य केले व्यवस्थित.
बर, काय निर्धार केलाय आज संवाद मेळाव्यात?
हा?
आज संवाद मेळाव्याचा काय निर्धार केलाय?
निर्धार केला अनिल भाऊला आमदार करायचं.
होय.
हा.
का करायचं?
विकासासाठी, विकास काम करायचा.
आपल्या जरा ह्याचं जगाचं जरा व्हायचं संरक्षण करेल म्हणून करायचं.
काय निर्धार केलाय तुम्ही?
आम्ही काय अनिल भाऊला निवडून आणायचा निर्धार केला ना, बाकीच काय करणार.
सगळेजण तयारी करायला लागले.
हो, आमची तरी तयारी आहे. आमच्या गावात बी आम्ही तयारी करायला सुरुवात करणार.
करणार.
हो.
कसा प्रतिसाद भेटणार?
मान तालुक्यात बऱ्यापैकी भेटणार.
बऱ्यापैकी.
चालू.
काय निर्धार केलाय मेळाव्यात?
आमचा निर्धार एकच आहे की आम्ही फक्त राष्ट्रवादीला मतदान करणार.
राष्ट्रवादी.
हो.
anil Desaiचा मेळावा होता काय?
anil Desai तिकीट मिळालं तर मग चांगलंच झालं, त्याला करणारच मतदान. हो.
anil Desai होतील का आमदार?
होतील की. हो.
काय काय निर्धार केला?
anil Desai नवीन कार्यकर्ता, चांगला कार्यकर्ता.
होय. अजून बरेच जायचे, बरेच जण तयारी करते.
ते आमच्यापर्यंत पोहोचले नाही.
होय. तुमच्यापर्यंत पोहोचले नाही?
नाही अजून पोहोचले.
तुमच्यापर्यंत कोण पोहोचले?
आता सुरुवात आहे anil Desaiच.
शरद पवार पुन्हा तिकीट देतील?
माझा अंदाज आहे एखाद्या वेळा देशमुख साहेबाला देतील असं मला वाटतं, पण ज्यांना तिकीट मिळेल त्याचं आम्ही काम करणार, म्हणजे महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो, तुतारीच.
तर anil Desai म्हणलेत की तिकीट नाही मिळालं तर अपक्ष लढणार.
नाही थांबतील, कुठे लढतील, थांबणार ते.
काय का?
जरी म्हणले तरी नाही होणार, एकाच एकच होणार काय बी करतील, शक्यता तशी असं मला वाटतं. आणि दुसरा विषय असा आहे, मराठा आरक्षण ह्याच्यामध्ये बरंच हे होणार आहे, त्याच्यामुळे शक्यता आहे की म्हणजे म्हणजे महाविकास आघाडीची सीट लागणारच, कारण शंभर टक्के लागणार.
मराठा आरक्षणाचा
इफेक्ट होणारच आहे, होणारच काय बी केलं तरी.
होणार. आता ओबीसी आरक्षण पण पेटलंय की.
पेटलं तरी पण नाही, ती झालं तरी त्यांचं एवढं काय टिकल मला वाटतं.
ओबीसी मराठ्याचं चालणार आहे शंभर टक्के.
चालणार, नक्की चालणार. हा.
तुमचं नाव काय?
चंद्रकांत कापसे.
कुठलं गाव?
इंजबाव.
बर. कसं आहे वातावरण?
वातावरण एकदम अनिल भाऊसाठी चांगलं आहे. मी अनिल भाऊचा कार्यकर्ता आहे आणि एकशे एक टक्का अनिल भाऊ निवडून येणार.
बर, बर. का?
स्वच्छ मनाचा माणूस आहे, कधी कुणाला दुखवलं नाही आणि जवळजवळ बावीस पंचवीस वर्षाने राजकारणामध्ये आहेत. गमेनी राजकारण कधी केलेलं नाही. जनतेच्या स्वार्थासाठी काम करणारा माणूस आहे.
आता महाविकास आघाडीत बरेच जण तयारी करत आहेत.
केले तरी पण आता अनिल भाऊचा नंबर आहे. आता पण अनिल भाऊने बऱ्याच लोकांना साथ दिली आहे. स्वतः त्यांनी माघार पण घेतली गेल्या वेळेला, पण आता शंभर टक्के त्यांना पवार साहेबांनी तिकीट द्यावं आणि माण तालुक्यात अनिल भाऊ आमदार होणार शंभर टक्के. विद्यमान आमदारची सगळी दादागिरी, लुटणं, लबाड बोलणं ह्याच्यावर जोर आहे, विकासावर काही जोर नाही.
म्हणून लोक नाराज आहेत. आणि आता ह्या वेळेला मराठा कार्ड जास्त चालणार आहे.
चालणार आहे.
महत्वाचा मुद्दा मराठा कार्ड, त्याच्यामध्ये अनिल भाऊ एक नंबर माणूस.
आता जर समजा तुतारी चिन्ह नाही मिळालं, तिकीट नाही दिलं आणि तर मग
नाही, तिकीट मिळणारच, सेटलमेंट त्यांची होणार आहे आणि कोणीतरी एकाला माघार घेऊन तुतारीच माण तालुक्यात लढवली जाणार आहे. पण एकास एकच करून समोरच्या आमदारला पाडणार आहेत.
काय म्हणणं आहे? का- काय निर्धार केलाय?
निर्धार केलाय अनिल भाऊला तिकीट मिळलं पाहिजे.
तिकीट मिळायला पाहिजे का?
हो, अनिल भाऊ सारखा कार्यकर्ताच नाही तालुक्यात, तालुक्यात कार्यकर्ता नाही. आणि अनिल भाऊ जाण धरणारा माणूस आहे. माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला फोन केला जर कार्यक्रमात असलं तर पुन्हा रिटर्न करते ते, असला कार्यकर्ता नाही कुठे. आज एवढं आमचं म्हणणं आहे, भाऊला तिकीट हे मिळलं पाहिजे आणि भाऊसारखा आमदार तालुक्याला झाला तर विकास होणार, नाहीतर विकास होणार नाही. आणि भाऊला तिकीट जर नाही दिलं समजा शरद साहेबांनी तर दुसऱ्या कोणत्या दुसऱ्याला हे गोरे आमदार रेटतच नाही, नाही रेटत कोणाला. भाव सोडून कोणालाच रेटत नाही. भावची चौकंड जाणत आहे, म्हणजे कंच्या बी अंगावर भावला उभं राहायचं आहे. आणि भावला गोरगरीब काल आता आमची रोजगारी होती आमच्यात, ती सुद्धा म्हणली अनिल भाऊला तिकीट दिलं तर आम्ही मतदान करणार, अनिल भाऊला तिकीट नाही दिलं तर मग आम्ही दुसऱ्याला मतदान करणार. कालच माझी चर्चा रोजगारा संघ झाली, कामगार कांदा कुरपा होती, त्या चर्चा झाली आहे.
वरकुटे मलवडे.
काय काय ठरवलंय?
यावेळेला वरकुटचाच आमदार होणार आणि वरकुटचा आमदार करणारच. हो, शंभर टक्के वरकुटचा आमदार होणार. अनिल देसाईला तिकीट मिळालं नाही मिळालं तरी उभा राहून तो शंभर टक्के निवडून येणार. आमदार हा वरकुटचाच होणार. मागील पंधरा वर्ष वरकुटचा आमदार होता विजय आपलं विष्णुपंत सोनवणे, आणि आता anil Desai शंभर टक्के आमदार होणार. anil Desai शिवाय या मतदारसंघाला पर्याय नाही, कारण शांत संयमी आणि लोकांच्या मनात भरणारं नेतृत्व आहे. असं नेतृत्व माण तालुक्यामध्ये नाही. हुकुमशाही गुंडगिरीचं नेतृत्वाचा काही उपयोग नाही. शांत संयमी लोकांचे चुली पेटवणार नेतृत्व हवं आहे या माण तालुक्याला, आणि ते नेतृत्व आता उदयास आलेलं आहे. दोन वेळा तिने संयमाने घेतलेलं आहे. आता संयमान न घेता जरी समजा तिकीट नाही दिलं तुतारीचं तरी सुद्धा ते निवडणूक लढवणार आणि यावेळी शंभर टक्के आमदार होणार.
काय ठरवलंय तुम्ही?
मेळावा होता कार्यकर्त्यांचा सगळ्या भावला आमदार करायचं ही आमची अपेक्षा पहिल्यापासून आहे आणि भाव ह्या वेळेस शंभर टक्के आमदार होतल.
का होणार आमदार?
हम्म?
कसं काय आमदार?
काय होणार म्हणजे गोरगरिबाला सगळ्याला मान मान्य देते ती किंवा प्रत्येक माणसाला कुठं काय काम धंदा देते ती, कोणाचं लाईटीच असेल कोणाचं डीपीच असेल. आमच्या मासाळवाडीसाठी एक भावना असं उत्तम काम चांगलं दिलंय की पंचवीस चाळीस वर्षी झालं राजकारण असताना आम्हाला एक सातारा जिल्हा बँकेच्या मतीतनं एक सोसायटी दिली आहे.
तुमच्या गावासाठी?
आमच्या मासाळवाडीसाठी सेपरेट सोसायटी दिली. त्याचा मी चेअरमन झालोय, व्हाईस चेअरमन अविनाश चेअरमन केलाय. तेरा जणांची बॉडी आणि मासाळवाडीसाठी आता आम्हाला कोणाला काय मागायचं किंवा भीक मागायची गरज नाही. आणि मासाळवाडीत आज पिढ्यान पिढ्या आता हितनं पुढं भावच्या संदर्भातनं जे मासाळवाडीत आम्हाला आतापर्यंत मसवडवाल्यासनी कोणाला सभासद करायला जावं लागायला इचराय जावं लागत होतं, काय होत होतं, आम्हाला सोसायटी द्या म्हणावं लागत होतं. हे स्वतः भावना आमच्या सोसायटीच ताब्यात म्हणजे मासाळवाडीसाठीच दिली सेपरेट. ही आमच्या मासाळवाडीसाठी हे मोठं काम अपेक्षाच झालेलं आहे.
बरं, ठीक आहे. आणि त्यांना नाही तिकीट भेटलं तर
नाही भेटलं तर ते अपक्ष उभा राहतील, शंभर टक्के देईल.
जनता साथ देईल? होय. हा.
त्यांचं जनता त्यांच्या बरोबर काय आहे, जनतेची कामं त्यांनी या ज्या- जो- जेव्हापासून ते जिल्हा बँकेत बावीस वर्ष झाले जिल्हा बँकेत संचालक आणि आता दोन सलग दोन वेळा ते उपाध्यक्ष आहेत आणि त्या माध्यमातून जिल्हा बँकेच्या माध्यमातून त्यांनी जी केलेली कामं आहेत त्या कामाच्या जोरावर लोक त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. त्यामुळे ते अपक्ष जरी उभे राहिले तरी ते एक लाखाच्या मतांनी निवडून येणार आहेत आणि तुतारीच्या चिन्हावर जरी निवड उभं राहिले तरी ते एक लाखाच्या फरकाने शंभर टक्के निवडून येतील.
मान तालुक्यातनं आमदार देसाई साहेबच होणार आहेत. आता ह्याला पर्याय नाही.
बर.
अजून काय विचारायचं असेल तर सांगा.
आता एवढे जण तयारी करतायत.
हम्म. आम्ही कार्यकर्ता आहे, अजून म- म- माणसं नाही ते घेऊन आलो आम्ही.
बर.
काय पण देसाई साहेबांना शंभर टक्के आमदार बनवायचा आहे.
विरळीवर आलो, विरळी किसन हरिबाबू टोकडी.
होय.
हा, विरळी जमालवाडी.
काय काय निर्धार केलाय आज?
हा,
काय निर्धार केलाय? काय ठरवलंय आज?
आज येणार म्हणजे भावना आमदार करण्यासाठी आलो.
आलाय.
हा,
मग आता क- किती शेती किती आहे तुम्हाला?
शेती शेती आहे मला थोडी.
हा?
शेती कुठे आहे?
गुरं आहे ते का?
आहे ती मसर आहे, ती शेरड आहे,
मग आता ती कोण राखते?
आहेत ना पोर आहेत.
मागं कोण आहे? हे सगळं सोडून आलोय मी.
हो, अरे भावना एक बार आमदारच करणार हे लय दिवसात माझ्या डोक्यात आहे.
होय. बर. काय होत?
हो, त्यांना विचार.
बर. काय आमदार करणार ते काय?
अरे भावना एवढं काम केलंय की मी सांगितलेलं कधी भाव नाही म्हणतो नाही.
नाही.
आणि या वेळेला आम्ही आमदार करणार म्हणजे करणार.
नाही तिकीट दिलं तर? तिकीट नाही दिलं तर?
तिकीट नाही, तिकीट देणारच नाही. तिकीट नाही आम्ही सगळे जाणार पवार साहेब सांगणार भावना तिकीट द्या. तिकीट का देत?
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.